हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Abusing. Abusingचा मराठीत अर्थ गैरवर्तन करणे, दुरुपयोग करणे, वाईट रीतीने वागवणे, शिवीगाळ करणे, नालस्ती करणे किंवा शिव्या देणे होत आहे. Abusingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Abusing a child is a despicable act. दुसरा वाक्य आहे, He was sacked for abusing power for his personal gain. तिसरा वाक्य आहे, The player was banned for verbally abusing the umpire. चौथा वाक्य आहे, It is to stop people abusing the system. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.